नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली जिल्हा पोलीस दलाचे आश्रयने वारील खालील नमूद पोलीस अधिकारी अंमलदार यांनी सन 2024 या वर्षाकरिता दिनांक 5 मे 2025 रोजी माननीय पोलीस महासंचालक यांच्या सन्मानचिन्ह घोषणेमध्ये स्थान मिळवले. त्यांनी आपल्या कार्यातून उल्लेखनीय कामगिरी करून जिल्हा पोलीस दलाचं नाव उंचावलं आहे. या यशस्वी अधिकाऱ्यांना जिल्हा पोलीस प्रमुख श्री संदीप बगले, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर यांनी अभिनंदन केलं आहे. श्री राजेंद्र विलासराव पवार, संपर्क मोटार परिवहन विभाग सांगली, प्रवर्ग 6 मोटार परिवहन विभागातील चालक आणि कर्मी अपघात न करता 20 वर्षांची उल्लेखनीय सेवा. श्री अजित राजाराम काळेकर पोलीस 1466 स्थायी गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, प्रवर्ग 3 सर्वसामान्य सन्माननीय कर्तव्य गुन्हेगारी यंत्रणेमध्ये गुप्त तपास कार्य. श्री दीपक बाबुराव ढगे पोलीस 129 इस्लामपूर पोलीस ठाणे, प्रवर्ग 7 सेवा 25 वर्ष उत्तम लेखी सेवाबळ. श्री रामभाऊ शिवा सावळे पोलीस 1021 विटा पोलीस ठाणे, प्रवर्ग 8 सेवा 15 वर्ष उत्तम लेखी सेवाबळ. श्री आनंदराव गंगाधर पाटील पोलीस 1099 विटा पोलीस ठाणे, प्रवर्ग 8 सेवा 15 वर्ष उत्तम लेखी सेवाबळ. श्री विवेक नागनाथ जांगळे पोलीस 1496 पोलीस मुख्यालय सांगली, प्रवर्ग 5 शिपाई स्तरावरील उल्लेखनीय प्राप्ती आणि कार्य. या सर्व अधिकाऱ्यांनी आपल्या प्रामाणिक आणि उल्लेखनीय सेवेमुळे पोलीस दलाची प्रतिमा उजळवली आहे. त्यांच्या पुढील कार्यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून शुभेच्छा देण्यात येत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.